नमस्कार मंडळी, राजूर गावामध्ये आम्ही स्टे केलेला. काल आमच्यासोबत सीन झालेला, तर गेलो होतो आम्ही हरिश्चंद्र गडावरती. तिथे काहीतरी विषय झालेला, त्यामुळे ते बंद होतं काही का कारणांमुळे. तिथून आम्ही राजूर गावात स्टे केलेला आणि आजचा प्लॅनिंग आहे
कळसुबाई. कळसुबाई. कळसुबाईला जा.
हा आता आम्ही इथून कळसुबाईला जाणार आहोत सकाळ सकाळी. गाडी पॅक करणार सगळ्यांना. हाय अभिनय वनकर. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलोय कळसुबाईच्या पायथ्याशी. सध्या आमची तयारी चालू आहे रेनकोट वगैरे घालायची आणि मागे मागे जायचं आपल्याला.
आणि हे आमचा नाश्ता.
रूट अभिनय वनकर दाखवणार आहेत. गाडी इथे पार्किंग केलेली आहे.
नाश्त्यामध्ये बिसलेरी घेतलेली आहे, भेल भेल घेतलेली आहे, भेल का बाहेर येत नाही.
सूरज सूरज काहीतरी माहिती देतोय.
बोलतो.
मित्रांनो, आम्ही आता सुरुवात केली कळसुबाईच्या दिशेने जायला. रूट आम्हाला अभिनय वनकर दाखवतोय. सध्या अभि आमचा मेन झालाय. अभि एक नंबर मेन काम करतोय, पुढे जाऊन आम्हाला मार्ग दाखवतोय. सूरज भाऊ काय बघायला नको. मित्रांनो, आम्हाला हा नदीचा थोडासा पात्र आहे, तो नदीसारखा नदी टाईप आहे, तो आम्हाला क्रॉस करून जायचा आहे. हे बघा लोक कसे येतात. आम्ही घातले फुल पॅन्टी. जायचं कसं आहे, यांनी काढलाय दुसरा रूट. I think माहिती नाही कुठे रूट आहे, पण अभिनय वनकर मेन बोलतोय तिकडे जायचं आहे. मेन माणूस आमच्या तिकडे आहे. भाई जायचं कुठून काय समजत नाही. काय करू मी एकटा थांबलो इथे. चाललो मी पण. रस्ता डेंजर आहे, नाद रस्ता आहे, नाद पडला की.
अरे पाय गेला पुरा. लावणी कडक वाटतं ना?
थांब थांब, येता मी खाली, थांब. जायचं उठ ना. नाच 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 नाच. गावलं ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये गावलं.
काय कर ना असं
कुठे आहे जाय?
ए पाय स्लिप होतील सारखं.
हो, प्रवास एकदम कठीण आहे, लेवल थोडी हार्डच आहे. आयो, हा याचा सेटअप सगळ्यात अतरंगी माणसाने सेटअप केला नाही.
सारखं दिसतोय.
अभिनय यांचं मत आहे की पोरींसारखं दिसतोय आणि अभिनय आमचा एकदम सेक्सी दिसतोय.
काय बोलू? हे बघा सगळ्यांनी, हे काय सगळे पोरं आलसे आहेत आणि सगळ्यांनी मला कामाला लावले.
मित्रांनो, बोलल्याप्रमाणे अभिनय वनकर आज मेन माणूस काम करतोय. मेन मेन म्हणजे मेन काम करतोय तो. ही अशी वाट आहे. आमच्या ग्रीपला तर काय आईची जय, आमच्या बुटला तर काय ग्रीपच नाही.
आमच्या कुटांना व्हॅल्यूच नाही.
आणि साहिल शेटनी काय नवीन घेतलेत.
कळसुबाईच्या नावावर.
हा बघ, हा वाघ दमला. पहिल्या चार पायऱ्या चढलाय फक्त.
बघ चढून.
पण चढून नाही झाली, आमचे वाघ दमलेत, वाघ दमलेत आमचे. हा ए रायगड चढणार आहे, अर्ध्यात दमलाय, पाच मिनिटं नाही झाली.
अरे काय धावतोय?
ए, धर धर धर.
आई जवा चांगलाच काम केलाय. ए रेनकोट रेनकोट काय नाही.
मित्रांनो, आम्ही आता कळसुबाई वरती अर्ध्यापेक्षा जास्त चढाई केलेली आहे. अं, खूप प्रवास ले लेवल हार्ड आहे. सगळे वाघ दमलेले आहेत, सगळे वाघ दमलेत. फक्त अभिनय वनकर पुढे गेलाय, तो आमचा मेन माणूस झाला आज. चढाई एकदम एकदम उभी असल्यामुळे खूप दम लागतोय, धाप लागतोय खूप.
उभी आहे. दम लागतो.
आणि पावसाच्यामुळे काही ग्रीप भेटत नाही, बुटं वगैरे खूप सरतायत. जर कधी आलात कळसुबाईला तर चांगल्या ग्रीपचे चप्पल यूज किंवा किंवा शूज चांगले यूज करा, नाही तर आमच्यासारखे हालत होईल. दोन वेळा पडलोय मी, म्हणून चांगल्या ग्रीपचे शूज यूज करा. जवळजवळ दोन तास झाले तर मला चढाई करून, तरी पण काय वरचं शिखर येत नाही. जवळजवळ तुम्हाला टोक दिसतोय रे, वरती टोक दिसतोय. बघूया, जातो पटपट चालत. अभिनय वनकर गेला पुढे, वाट तर खरं तर आहे. पाऊस नसल्यामुळे जरा प्रवास आमचा फास्ट चालू आहे. पाऊस असेल तर मजा आली असती.
क्लायमेट पावसासारखं झालंय, पावसाशिवाय मजा नाही. नेचर बघू शकता तुम्ही, क्लायमेट बघा, मागचे ढग बीग. पायथ्याच्या इथून निघताना तीन मित्र भेटलेले, ते जाऊन आलेत. तर बोलतात वरती हवा खूप आहे, त्याच्यामुळे थांबू शकत नाही जास्त वेळ.
त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे उभं राहायला पुन्हा जमत नाही.
एवढी खूप हवा लागली वरती. आता आम्ही थोडं पंधरा मिनिटाच्या अंतरावर बाकी आहे. यांचा रिव्ह्यू असं बोलतायत की खूप हवा आहे. नो, आपल्याला त्या वरच्या डोंगरात जायचंय, समोर मागे, अगदी माझ्या परफेक्ट मागे.
थांबा जरा फोटो
पाय थकलेत पण वरती जायची इच्छा मात्र तीव्र आहे, त्यामुळे आम्ही थांबत नाही, नॉनस्टॉप चाललोय. आराम खूप वाढलाय, पाऊस पण थोडा यायला लागलाय, वाट पण काढतात आहे बघा. समोरच वरती आपल्याला जायचं आहे. धुकं असल्याने काही दिसत नाहीये.
टाइमलेस मध्ये बघा.
टाइमलेस मध्ये तुम्हाला दाखवतो. सध्या तरी आम्ही आता दोघं जाऊ, प्रथमेश आणि मी, आणि दोघं खाली थांबलेत, ते काय येता येत नाही. अभिनय वनकर वरती गेलाय, त्याचा काय पत्ता नाही सध्या तरी. टाइमलेस मध्ये तुम्हाला दाखवतो पुढचा व्ह्यू.
मित्रांनो, हेच ते मंदिर, वरती जायचं आपल्याला, या धुक्यातच आपल्याला जायचं आहे. आता दोन मिनिटापूर्वी क्लिअर झालेलं, आता लगेच धुकं आलंय. दिसत नाही, वारा खूप वेगाने सुरू झालाय, थांबवत नाही एका जागेवरती, एवढा वारा आहे. मागे बघा काय दिसत नाही, वरती बघा काय दिसत नाही. तुम्हाला दाखवतो स्वर्गात जाणारी शिडी आहे हीच, ती स्वर्गात नेणारी शिडी. ह्याच डोंगराच्या वरती आपले कळसुबाईचं मंदिर आहे, तिथेच आपल्याला जायचं आहे. पाय थकलेत, जायचं तर नक्की आहे भाई, जाणार. हीच स्वर्गात नेणारी शिडी. आता धुकं क्लिअर झालंय त्याच्यामुळे ती क्लिअर दिसते. वारा खूप आहे, धुकं लगेच क्लायमेट चेंज होते.
ए मोबाईल जाईल, मोबाईल जाईल, धर असं धर.
मोबाईल जातोय, एवढा वारा निघलाय. मित्रांनो, हीच स्वर्गात नेणारी शिडी आहे माझ्या मागे. वारा खूप आहे, आवाज येतोय का माहिती नाही. वरती जायला पण भीती वाटते. साहिल अडकला इथे, वारा खूप आहे, मोबाईल पण पकडता येत नाही. वारा खूप आहे. पाऊस पाऊस तोंडावर मारतोय. साहिल थांबू नको, साहिल अजिबात थांबू नको. जितकी मनात भीती आहे तितकाच आनंद वरती जाण्याचा आहे. वारा खूप आहे, रिव्हर्सला पकडून चालावं लागते भाई. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचतोय कळसुबाईला. आमचं दर्शन झालंय, धुकं वगैरे सगळा गेलाय, फोटो वगैरे काढून झाले, आमचे दर्शन फक्त बाकी आहे. मागचा तुम्ही बघा, एक नंबर पैसा वसूल. धुकं पडलाय त्यामुळे काय खालचं दिसत नाही. नीट उभं राहता पण येत नाही, नीट मोबाईल पण पकडता येत नाही, इतका वारा सुटलाय.